इकडं फार्म हाऊस आहे. ट्राली गणल्यावर दिसत आहे त्याचं पुढं. म्हणजे काय झालं जाते आता ते आता लोक आपल्या. हा नाही नाही. आत्ताच मला भावाचा फोन आला होता, सुमित्रा बोलली 300-400 आहे का 500 पराठे आहे का नाव तसं तसं धरून बोलल्या म्हणते. बघा जगोजागी नुकसान केली बाप्पा बाप्पा, तसं धरू धरूच नुकसान केली. आता वावरामध्ये येऊन झोपाचं कसं झोपाचं पाण्या पावसाचं, डुकरं पण येऊन पडते अंगावर, रातून एवढे नुकसान केली. झालं 8-10 दिवसाकडे एकही कपाशी ठेवत नाही, त्यामुळे एकही बोंड याचं काम नाही, संपूर्ण कपाशी मातीत जात.
चार्जिंग होत नाही म्हणजे तर मग हे डुकरं येऊन असे मुळात गेले तर का फायदा?
मग का फायदा होईल? मग आता जीवावर उद्धार होऊन आता राहायला लागते.
त्यांच्या पराठीला काहीच नाही आता का?
आता डुकराचं भय बाळगतो म्हणलं, सपा चिलटाचं किंवा किचकाचं भय बाळगतो म्हणलं तर राहते का मग आम्हाला जगाचं कसं? आपला डुकरा बाई ठेवण का नाही आता आपली कपाशी 4 दिवसामध्ये
या नाव खतमच करते बा.
अंधार पडला, पण आमच्या बॅटरीला काही करंटच नाही, कारण या ढगाळी वातावरण असल्यामुळे बॅटरीला करंट आलाच नाही. नमस्कार भावा बहिणींनो, मी चाललो आपल्या शेतामध्ये. सुमित्रा गेली पुढं. मला व्हिडिओ अपलोड करायचा होता कालपासून, काल 11 वाजेपासून एडिट करणे चालू होतं. आज 1:30 वाजेपर्यंत एडिट हे ते आणि सर्व काही झालं. आपलं या चॅनलवर तो व्हिडिओ अपलोड करायचा केला तो मी अपलोड, आणि 1:30 वाजला. आता मी चाललो कापूस येण्यासाठी. सुमित्रा आधीच गेली पुढं कापूस येण्यासाठी. आता चाललो आता मी मागून. हे बघा रस्त्यानं असं दृश्य आहे. आता परवाच पाणी आला होता, त्यामुळे आता थोडंसं चिखल झाला होता, पण आता आटलं. आता आमचा कापूस सुद्धा वल्ला होता. हे बघ रस्त्याने हे असे जुने पुराणे खोपडे घरदार आहे. तर पहिला छत्तीसगडे लोक राहत होते, तिकडे खदान आहे, त्या खदानवर आपलं कामधामं करत होते. असं दृश्य आहे. आता या रस्त्यानं आता आम्हाला वावरामध्ये जायचं आहे. मी तुम्हाला सांगून राहिलो, हा व्हिडिओ आता कोणत्या चॅनलवर टाकतो का माहीत नाही, कारण तर आपले मुख्य मोठ्या व्हिडिओचे 2 चॅनल आहे. आमचं कुटुंब व्लॉग्स आणि Uttam Sumitra Marathi Vlogs हे 2 चॅनल आहे. परवा काल आहे Uttam Sumitra Marathi Vlogs, तर त्याच्यावर होते का आमचं कुटुंब व्लॉग्स याच्यावर होते का पाहू आता, ज्याच्यावर होईन त्याच्यावर. रस्त्यावर जागोजागी चिखल असल्यामुळे जपून चालावं लागते ना, म्हणून त्याचं थोडंसं मी आस्ती चाललो होतो. तरी असं मस्त जबरदस्त वातावरण आहे. इकडे कोणाच्या तरी बैल चरत आहे वाटतं, त्याचा येता आवाज. रस्त्यानं जाता जाता हे बघा, हा एक रस्ता फुटला आणि हा एक रस्ता फुटला, हा जाते दुसऱ्याच्या रानामध्ये. तर हा रस्ता खरा आपल्याला जायचा आहे. हे बघा आता याचा तलाव आहे, तुम्हाला दाखवतो बघ तलाव कसा टम्म भरलेला आहे पाण्यानं. आता पोळ्याच्या पहिले येतं पडसाकडे बसतो म्हणलं तर पाणी येतं, आणि आता पोळ्यानंतर एवढा पाणी आला का नाही भावांनो, शेतकऱ्याच्या नुकसानी करून टाकलं. हे बघा इथं 30-40 फूट पाणी आहे येतं, आणि तिकडं बघा किती भरला तलाव, थेंबभर पाणी होतं येतं पोळ्याच्या पहिलं. पोळ्या दिवशी बैल धुवायला येतं पाणी येतं, अशी कंडिशन आहे. आता एवढा जबरदस्त तलाव भरला आणि हा रस्ता या रस्त्याने आता मला जायचं आहे. तलाव पाहिला मस्तपैकी, आता चाललो मी आता. हे बघा इकडं फार्म हाऊस आहे एका शेतकऱ्याचा, आमच्याच गावातील व्यक्ती, त्यांना आता त्यांचं ते फार्म हाऊस आहे. तर मस्त निसर्गाचा आस्वाद घेत रमत चाललो मी आता. तसं आपल्याला लवकर पोहोचायचं आहे आपल्या रानामध्ये, कारण तर कापूस असणं महत्त्वाचं आहे ना. पहिलं आपल्या कपाशीला काही नाही राहिलं ते तरी पुन्हा आपलं परवा 2 वेळा पाणी आले. आता मग सकाळी पुन्हा थेंब थेंबला पाणी लागला होता. आता थोडंसं फरकलं आभाळ, आता गायब झाला आभाळ, तर संध्याकाळी येते का का माहीत नाही. पुन्हा 2-4 दिवस पाणी आहे म्हणून सांगताय हवामान अंदाज पंजाबराव डख सांगताय. आता किती दिवस येते पाणी माहीत नाही. आता कापूस सोडू शकते आपल्या ह्यांना. आता परवाच्याच पाण्याने आमचा कापूस वल्ला झाला होता. त्याच्या पहिले लई बोंडे सडले होते, हाय बोंडे पहिले सोडूनच, आणि पुन्हा 2 वेळा पुन्हा झाला वल्ला. आता कसं काय माहीत नाही. आता सुमित्रा जाऊ नये पुढं, मी आता व्हिडिओ एडिट करून चाललो आता. पाहू आता कसं काय आहे वावरामध्ये. एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहूनच गेली, कालचं गट्टसुद्धा आपल्या रानामध्येच ठेवून आहे. वल्ल झालं का का माहीत नाही. थोडंसं पाणी आला होता तर थोडं नाही आला म्हणा पाणी म्हणा, थेंब झाला पाणी. त्याच्या पहिलं फक्त पाणी येऊन गेला. आता रस्त्यानं बघा आता कसं चिखल आहे, ह्या चिखलामध्ये आता मले जायला लागते आता कसं तरी. आता हे बघा, हे असं वाट काढत ज्याचं जमन त्याचं चांगल्या प्रकारे लाद देत जा लागते आता कसं तरी. आता हे बघा असं कटकटन असं झाडं झुडं असे ओरपट्टे असे अंगाला. आता काटे नाही पण कुठं कुठं राहिले ना काटे जातो आता असं पद्धतशीर. आता हे बघा आता चिखल निसटला पाय. आता आता इकडे एक, हे इकडे एक वाट फुटली आणि इकडे एक लोकांच्या शेतामध्ये जाते आणि हे इकडं हे बघा दिसते, इकडं आपल्या रानामध्ये जाते वाट. कोणतरी तिकून माझे दगड टाकताय वाटते, कारण तर मुरुम टाकला होता ना. मला वाटते आता कोणा याचे कोणा हां ट्रॅक्टर फसलं येतं कोणाचं तरी, ट्रॅक्टर फसलं किंवा बंडी बंडी नाही ट्रॅक्टर फसलं का बंडी फसली का ट्रॅक्टर आणलं का काढासाठी. रस्त्यावर आता अशी आता कंडिशन होऊन जाता येते का नाही का माहीत नाही मला. पाहू आता पुढं कसं काय तर ट्राली गणल्यावर दिसत आहे आता पुढं मला ट्राली ट्रॅक्टरची. पाहू कसं आहे आता पुढं जाऊ आता आपण. आता हे ट्रॅक्टर आता रस्त्यावर आहे आता उभं. का झालं का पटलंच नाही मला. अरे का झालं? हा काय झालं? जाम झालं असं का? हो जाम झाला म्हणते गाव का आता. मग मग हे जाम झालं पा.
काढून आणले कशी नाव
हे बघा हे रस्त्यावर जाम होऊ नये म्हणते. जाते आता ते आता लोक आपल्या जमवलं वाटते ना का जागा जागा बनली त्याची. जाते आता आपल्या घरी, आपल्या हा वावरामध्ये नाही सोयाबीन काढायसाठी जाते आता.
आपण कशी आहे
लय आपत झाली शेतकऱ्याची.
फोटो काढून घ्या आमचे.
तुमचं वा
दोन आहे.
हा आमच्या गावातलं हो भावांना. पुन्हा हा आमच्या गावातलंच हो. आणि आता जातो आता मी. नाही नाही व्हिडिओ काढत येतात. आता हे ट्रॅक्टर निघल्याशिवाय मला रानामध्ये जाता येत नाही. हे नावानं हे अडून येत आता. आत्ताच मला भावाचा फोन आला होता, सुमित्रा बोलली 300-400 आहे का 500 पराठे आहे का नाव तसं तसं धरून बोलल्या म्हणते. भयानक नुकसान करून टाकले आमचे डुकरानं. का करा सांगा तुम्ही आता. दाखवतो तुम्हाला आता मी. पावसाने कापूस पडला आता तिकडे डुकरानं भक्कम बोलल्या म्हणते जाऊन पाहतो. पावसा ढगाळी वातावरणाने करंट जात नाही आणि पुन्हा 24 घंटे जात नाही. कुठे आहे सांग लवकर.
पाहून तिकडे पाय तासा धरू धरू ना ना. हा, हे तासा धरू धरू जा पुढं पुढे जावा तसं
हे बघा, लई मूल्य पराठे तिकडे आहे म्हणते भक्क म्हणे. पण वळ जास्त आहे पुन्हा.
ये इकडे जा पुढं. हा, तासा न तासा धरू धरू म्हणून.
आता हे बोंड लागायला लागले. पहिले तर झालं, सुरुवातीला आमच्या कपाशीला बोंड लागायला लागले आणि डुकरं मोडायला लागले. तिकून तिकून जमवलं कसं तरी. आता पुन्हा शेवट शेवट पहिलं खालचे गेलं खालचं म्हणून वरचे आता बोंड लागायला लागले. कापूस भिजून आहे आमचा, हे वल्ला कापूस आहे आमचा, हे भिजून आहे वल्ला कापूस. आता हे डुकरं पुन्हा मोडत आहे, आता बुळापासून मोडतात पाहता. अशी आता नुकसान करताय पाहता. हे बघा आता आता 400-500 आहे का 300-400 आहे म्हणजे काय म्हणते. हेच तास आहे का बाकीचे आहे पुन्हा ये ना दाखवाले मग. हे बघा बघा, हे बघा, आता एवढं मोडून तर का राहील सांगा आता. हे बघा तिकडे सुद्धा मोडून आहे, आता या इकडे सुद्धा आहे. प्रत्येक तयार मोडून मोड मोडू आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हा हे बघा, प्रत्येक तयार मोडून आहे. का हाकलो डुकरं फायदा होईल मग करंट लावून का फायदा झाला. 10,500 खर्च केले करंटच्या मशीनले. हे बघा मग मोडून आहे जागोजागी. हे बघा बाप्पा बाप्पा, एवढा आले पराठा मोडून तर का राहील. एक पराठी मुलं ते किती नुकसान होते जागोजागी. हे बघा, हे बघा, मग त्या दिवशी धसले डुकरं त्याले वावराच्या बाहेर काढून त्याले लावा लागते करंट. हे बघ तुटलाय का काका तार पुन्हा काही माहीत नाही. हे बघा का करा. हे बघा जागोजागी नुकसान केली. हे बघा, हे बघा जागोजागी नुकसान केली. का करावं आता आता कुठून नाही आलं, पूर्ण वावर भरून नुकसान आहे. याचा 400-500 आहे का जास्त कपाश आहे का? मग 400-500 कपाशी म्हणलं तर येईल. हे बघा कमी नुकसान होते का संपूर्ण वावरामध्ये. हे बघा एवढं बोंड लागायला लागले ना. हाय पा पाहून घ्या, पाहून घ्या. हे बघा जागोजागी नुकसान. हे बघा जागोजागी नुकसान. बाप्पा बाप्पा, कसं धरू धरूच नुकसान केली. आता वावरामध्ये येऊन झोपाचं कसं झोपाचं पाण्या पावसाचं. हां डुकरं पुन्हा येऊन पडते अंगावर आपल्या, धोका राहते डुकरापासून आपल्याला. हे बघा, हां डुकरापासून धोका राहते. एवढे चांगले चांगले झाडं बनवले पाय, मेहनत घेतली ना. हे बघा ठेगीन पा बापा बापा बा, हे तर भक्कमच मोडून आहे ते. हे तर तास भक्कमच मोडून आहे, खरंच घातल्यावानी आहे बापा बापा. हे बघ पाहून घ्या, खरंच घातल्यावानी खरं. का मशीन लावून फायदा झाला. हां पाहून घ्या, पाहून घ्या. बघा सरण असल्यावर झालं ना ना शेतकऱ्याचं सरण. बघा अशी आता कंडिशन आहे आता. पा का होईल सांगा तुम्ही आता. मग आता हक्क नुकसान आहे आता जागोजागी. आता एका एकरामध्ये 400-500 झाडं म्हणलं तरी प्रत्येक झाडाला आता मागून बोंड लागायला लागले होते. उधार वाधार फवारणी केली होती औषध आणून, ते आता उपटून टाकलं, आता मोडून टाकला कपाशा.
हां, पाहून घ्या, शेवटपर्यंत पहा व्हिडिओ कृपया तुम्ही प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. नुकसान कशी झाली पहा, शेतकऱ्याचे कशी नुकसान होते, कसं शेतकऱ्याला मारते डुकरं, एका रातून एवढे नुकसान केले. झालं 8-10 दिवसाकडे एकही कपाशी ठेवत नाही, त्यामुळे एकही बोंड याचं काम नाही, संपूर्ण कपाशी मातीत जाते. अशी कंडिशन शेतकऱ्याची आहे. खराब कंडिशन आहे संपूर्ण वावरामध्ये. आता लई भानगड होऊ नये आता शेतकऱ्याची. आता आम्ही शेतकऱ्यांनी मराचं का वाचाचं, कसं जीवन जगाचं सांगा तुम्ही. अशी कंडिशन आहे. हा, एक दोन रात्रीतून एवढ्या कपाशा मोडल्या, त्याला 8 दिवसामध्ये आहे तेवढे 1.5 एकर आपलं खतम करते. तुम्हाला सांगतो, कमीत कमी आमचं अर्धा एकर जागा मोडलं कमीत कमी, का जास्तच मोडलं का. संपूर्ण वावरामध्ये हिंडून नाही पाहिलं मी, आणि हिंडायची इच्छाही नाही, कारण ते हिंडलं तर पुन्हा दिमाग खराब होते, मानसिक तणाव वाढते पुन्हा हिंडलं तर. एवढी खराब गोष्ट. आता सांगा तुम्ही, आता जगाचं कसं आहे आता आम्ही. हे बघा, फक्त 12 घंटे होऊन आहे का होईल. हे लाईन हे असं ढगाळी वातावरण राहते का, चार्जिंगही होत नाही, उन्हाच्या भरोश्यावर चार्जिंग आहे का माती होईल. शेतामध्ये जाऊन डुकरं हाकलतो, जागोजागी मोडून आहे, इकडे सुद्धा मोडून आहे, इकडे सुद्धा मोडून आहे. मी संपूर्ण वावरामध्येच मोडून आहे पराठ्या. कशा हाकला हे डुकरून, कुंकळ हाकलाचे आता. आता संपूर्ण वावरामध्ये आता डुकरं हाकलल्याशिवाय जमत नाही. आता हे एवढी कपाशी चांगली बनवली परत भगून इकडून तिकडून उदार वादार आणून औषधी हे निकाल लागते, का फायदा आहे. हे बा, इकडे सुद्धा मोडून आहे, इकडे तरी चांगली आहे ना म्हणलं कपाशी, इकडे सुद्धा मोडून आहे. आता का संपूर्ण वावरामध्ये निकाल लावता बाबा. पराठीच्या ज्या कोणत्यामध्ये जाव तिकडे सुद्धा कपाशा मोडून आहे. आता का सांगा कसं करा, चांगल्या चांगल्या कपाशा मोडून तर का जमन आता. हे बघा, जिकडे जाव तिकडे कपाशा मळच करू नये, कसं करावं आता. कोण घ्या जागोजागी मोडून आहे. आता का करा, मीच आता डुकरं हाकलं तर आता आता कोंकड आहे का डुकरं वावरामध्ये शिरून आता कुठं राखी येते का काका, त्या तासामध्ये मस्त मोडून आहे. ते एवढे बोंड लागत आहे, नुकसान करून टाकली ना. हे बा, अशी बोंड लागत आहे पा. काय पाण्याने पुन्हा झाला फायदा, पण डुकरं नुकसान करत आहे. कपाशी मस्त दिल्ली फवारणी उदार होणार आहे, पहिलंच मस्त लागला खर्च, खर्च निघन का का निघन का द्यायचे दुकानदाराचे पैसे. खराब गोष्ट आहे. आता काय आहे का हाकलतो आता डुकर आणि मग 24 घंट्यासाठी लावून देतो. ते तर आपली चार्जिंग होऊ नाही का नाही का माहीत नाही मला, कारण तर हे ढगाळी वातावरण आणि काय होईल चार्जिंग. आणि डुकरं ठेवून का सांगा कपाशी आमची. करंटसाठी लाईट कुठून आणायची, आमच्या शेतामध्ये कोणती लाईट नाही, कोणतं वलीत नाही. हे बघा, हे सुद्धा तास मस्त आहे. संपूर्ण वावरामध्ये 400-500 आहे का जास्त आहे का बाबा. हे बघा बघा, एका फुटावर कपाशी आपली. हे बघा, एका फुटावर कपाशी आहे, जागोजागी मोडमाड करून आहे. म्हणलं सांग,
रात्री येऊन ठोकाय जाऊ एखादा पिपा मिपा, नाही तर फटाके
रात्री याची पाळी आहे आता, पाण्यापासून वल्ल होत आता अंधाराधिकाऱ्यामध्ये साप इचू किटूक डुक्कर,
मग चार्जिंग होत नाही म्हणजे तर मग हे डुकरं येऊन असं मुळात गेले तर का फायदा?
मग का फायदा होईल,
एवढा खर्च करून का
डुक्कर मोडते नाव ना.
किती फवारण्या झाल्या, पैसे नाही खायचे नाही तरी उद्धार आणू आणू.
मग
काय करायचं हे डुकराईनं असं मोडलं तर कमी ते तर सत्यानाश घातला का? दोन खरी जागा मोडली का काय कर?
लई मोडून नाही बरं, चार पाचशे का का कपाशा मोडून.
हो जरा.
एकाच कपाशीला किती बोर्ड लागायला लागले, तेवढी घेतली मेहनत तर आणि नाव मोडायला लागलं. आता का करा?
हा, सत्यानाश घातला.
मग आता हाकलतो, आता तिकडे जातो, हाकलं हाकलं पुन्हा त्याच्या बारामध्ये पुन्हा ते हाकलू शकत नाही. याच्याच मोडते म्हणते कपाशा, त्याच्या तेवढं मोडते कपाशा. मग त्याच्या पाठी काहीच नाही राहिलं डुकरं मोडासाठी.
त्यांच्या पराठीत काहीच नाही आता का? पण बापूला घेऊन येवा तुम्ही संध्याकाळी.
ते का मग मध्ये भाग घेणार आहे. <coughs> हा.
टिपा घेऊन या, टिपा डबकी राव काही राव न आपल्या आपल्या पराठीत
याचीच पडे संध्याकाळी. नंतर लाईट नाही ना, फाईट कोणती हे नाही टाच.
मोबाईल.
मोबाईल का माती पुरते वल्ल हो झाला, खतम होते जाग्यावर. आंध्रामध्ये घरी त्याची पडी.
दोन तीन मोबाईल घेऊन या.
त्याच्या लागत.
ह्यावाला आणि ह्यावाला.
अंधारामध्ये आता कसं याचं या लागते, आता उपाय नाही. आता येतो संध्याकाळी. हे बघा, हे कपाशी लागली लोंबाले पाण्यात आणि तिकडे नाला डुकरांना नावला खाऊन टाकली, नाला मोडून टाकली कपाशी. आता हाकलतो आता रात्री याची पाळी आता भावना. आता ही संपूर्ण कपाशी हिंडून पाहिली तर संपूर्ण कपाशीमध्ये जागोजागी डुकराचा धुडगूस घातला आहे डुकरानं. म्हणजे आमचीच कपाशी संपूर्ण परिसरामध्ये हिरवी कंच आहे. मी टेक्निकल वापरतो, त्यामुळे आमची कपाशी चांगली आहे, सर्वोत्तम आहे. त्यामुळे आमच्याच कपाशीमध्ये संपूर्ण डुकराचा हैतो जास्त आहे. आता आमची कपाशी ठेवते का नाही ठेवते माहीत नाही. लोकांच्या कपाशा पिवळ्या धमक आहे, आमची कपाशी फक्त हिरवी हिरवी कंच आहे आणि उंचसुद्धा आहे. त्यामुळे या डुकरानं संपूर्ण पार मोर्चा आमच्याच वावराकडे वळवला का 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 माहीत नाही. आता आता ते असंच राहिलं ना ढगळी वातावरण आणि चार्जिंग होत नाही मग झटका मशीनची. झालं हे ते 1.5 एकर आमची कपाशी आहे फक्त, तेवढी कपाशी खतम करते आमची, पार जमीन दोस्त करून टाकते. अशी आता आम्हाला भीती वाटून राहिली. आता जे होईल ते पाहतो. आता मला कसं आहे, संध्याकाळपर्यंत जावं लागते. आता हे मी कापसाचे गट्टे आता मी बंडीकडे घेऊन जातो. आता मला रातचे 8-9 वाजेपर्यंत येतं साधी पडी आहे. डुकर येऊन पडते अंगावर, मरो का वाचो. आता मी डुकराकडे नाही पाहत, कारण आता चार्जिंग कमी राहते. 8-9 वाजता चार्जिंग लावून देतो झटका मशीनची. पहिलं हाकलतो डुकर, मग लावून देतो चार्जिंग, आपलं ऑन बटन चालू करून देतो. मग झटक्या लागून डुकरं येऊ शकत नाही. पण येते का का माहीत नाही, कारण तर डुकराले अशी कपाशी भेटतच नाही अजिबात. आमच्या कपाशीसारखी कुठंच नाही भेटत. आणि पुन्हा आमच्या कपाशीमध्ये हिरवे कंच कोवळे कोवळे बोंड आहे, त्यामुळे सर्व डुकरं इकडे येते. आता कसं करा पाहिजे पटत नाही. कोकणा बा सुमित्रा, कुठं कुठं गट्टे आहे येता हे आहे ना पुन्हा आहे तिकडं. हो बरं. सुमित्रा म्हणते याच गट्ट्यामध्ये बांधायचं म्हणते, मग तिकडे नेऊन ठेवून देतो. मग मी 8-9 वाजेपर्यंत रातचे राहतो. चार्जिंग पुरली पाहिजे ना. आता कसं फुल चार्जिंग असते तर काही तेवढं रातचं काम नाही होतं. आता का अशा ढगळी वातावरणात चार्जिंग होत नाही झटका मशीनची, त्यामुळे आता लफडा होऊन बसला आता जीवनाचा. आता म्हणून आता आता आहे ना त्रास लागते आता कबड्डी. आता आता जीवावर उदार होऊन आता राहा लागते. आता डुकराचं भय बाळगतो म्हणलं, सापा चिलटाचं इसवा किचकाचं भय बाळगतो म्हणलं तर राहते का मग आम्हाला? जगाचं कसं आपलं जगणं कायसाठी आहे? शरीरासाठी आहे. मग या शरीराची काळजी कसे का आपण कशाला करायची आपण राहतो. आता मी आता समोर येतो आता का हो.
या ह्या कुत्र्याला.
कुत्रं राहील का?
जायचे.
का माहीत हे कुत्रं राहते का का होते का हे सोबती मले कुत्र्याला पट्टे वास येते, डुकर आलं कुठं आलं कुत्र्याला समजते, पण जायला पाहिजे कुत्र्याचं कुठं तुझ्याच मागं येते का कुत्रं? खराब गोष्ट आहे आता भावांनो. आता बोल थोडं पाणी आता पटलो आता सुमित्रा काय डुकरा बाई तेव्हा का नाही आता आपली कपाशी 4 दिवसामध्ये
नाव खतमच करते.
काही खरं दिसत नाही बाबा यावर्षी. खराब गोष्ट आहे भावांनो यावर्षी. आता काय करत आता पाणी पितो आता भावांनो. आता काय तो आता लय मान का.
हो.
हा हे बघा असा खालचा कापूस बसू बसू यायला लागते, कारण तर हा बागता येत नाही ना. आणि डुकरांना निकाल लागला. हो आता आपली बॅटरी घ्यायची, आता पैसे नाही आता कसं आता घ्यायची आता बॅटरी. हा कोणी उद्या द्यायला पाहत नाही. आता हे फवारणी येऊ नका कपाशी आता होणे होत नाही फवारणीचं, का पैसा फुकट जात. हेच तर नाव नाव उधारी होऊन बसली, नाव नाव कर्ज मर्ज होऊन बसलं नाव, आणि हे डुकरं नाव निकाल लागत आहे म्हणून तरी होईन काय फवारणी. आपलीच पराठी हिरवी कंचा लोकांपेक्षा, त्यामुळे नाव ना जोर आपल्याकडेच आहे डुकराचा.
का करायचं आता? मग काही आता होईल 4-2 बोंड तर घेऊन या.
मग गण्याची पिवळीच आहे, इकडल्या लोकांच्या पिवळीच आहे नाव फरक. आपल्या टेक्निकलमुळं नाव आपली पराठी हिरवी कंच आहे आणि नाव जोर इकडंच. कोणी मदत नाही आमच्या डुकरा मोडल्या म्हणून, पण आपली पराठी नाव मोडतात.
काही नाही, रात्री रावा 9-10 वाजेवरी रावा, पुन्हा सकाळीच पाहिजे येऊन पुन्हा हाकला.
खाणं कमी मोडणं जास्त. आता अंधारामध्ये फोनचा बॅटरी पुरत नाही, असा फोन केला नाही, असा खाली केला नाही फोन, पाय बुडते दिसत नाही. पाय का आहे मोठी पॉवरफुल बॅटरी पाहिजे आता.
तिकडल्या घरी आहे का बॅटरी?
400-500 भेटते का, 500 रुपयाला भेटते का बॅटरी?
गणेशकडे आहे का विचारतो बरं मग.
आहे कुठं नाही त्याच्याकडे. आताच म्हटलं मी त्याच्याकडे बॅटरी नाही. कमीत कमी ते याची बॅटरी पाहिजे का म्हणते मोटरसायकलची बॅटरी. ते आता मोटरसायकल कशी येते गाड्यांमध्ये भक्कमच नुकसान केले आता भावांनो. आता या काटन बोंड कमी आहे, तिकडे भक्कम बोंड आहे, नाव नुकसान केले झाड आहे ना या काटन बोंड नाही तेवढे, पण जिथं बोंड आहे तिथे नाव नुकसान करून टाकली, भरले बोंड लागत. बाद घे तेच मी आत्ता म्हटलं गणेशले तक्ती टाकावं रात्रभर येतं येऊन जा म्हटलं. तो कशाला अशी म्हणे गचडा गुचडा पाय बुडतं दिसत नाही म्हणजे आता त्यामुळे
रात्री उतरातच का आले बाद, नाही तर काळे खुटे काढायचे बाद अशी टाकायची आडवी.
मग हवा पाणी असला तर कसा राहशील म्हणे तू.
पन्नी टाकायला लावायची वरतून. ते धानाली लोक राहायचेच का धाडीतले?
मी म्हणलं ना तक्ते घरच्या तक्ते आणून म्हटलं घरचे
यायचं नाही का खेळ उभं राहिले का हवा आणि तक्ते आणा लागते ते काय तक्ते असं पन्नी लावायची वरतून बाजाच्या.
कुठं कसं राहते मग, पण हे मोडमाड होत नाही, फुटफाट तुटटाट मग वल्लवत राहतं बा.
यायचं शेड नाही
ते काय ते शेड, त्या शेडमध्ये उंदर दर उंदराचे दर
इकडं राहिला तर डुकरं येतच नाही. तो करायचा इतकं आणि निवे हे टाकायची मिरची त्याच्यात खेसना.
खेसले काही होत नाही. गेल्या वर्षीच केलं केलं गणे ना त्याची 8-9 क्विंटलची तूर नष्ट करून टाकली डुकरानं गेल्या वर्षी. मग खेस करून सुद्धा गणे ना
पण येणं जाणं करायचं नाही तर काल वावरात राहावं लागते, येणं जाणं करत जा.
मग 8-9 क्विंटल भावांनो तूर खतम केली.
असं
लाईव्ह व्हिडिओ काढला होता मी सुमित्रा मोहित का का ह्याच चॅनल नाही मराठी गावाकडची व्लॉग या छोट्या शॉर्ट व्हिडिओच्या चॅनलवर काढला होता असं वाटते मला.
एक पिपा घेऊन यायचं ना बसायचं ठोकत ठोकत जायचं.
आहे तो व्हिडिओ, जाऊन पहा तुम्ही लागतं. किंवा सुमित्रा मोहितकार ह्या चॅनलवर लाईव्ह व्हिडिओ काढला होता असं आहे. संपूर्ण तूर नष्ट केली आमची तूर नव्हती, त्यामुळे जमलं आमचं. पण ते गेल्या वर्षी आमचा तेवढा त्रास नव्हता आमच्या कपाशीले, पण यावर्षी खराब करून टाकलं मन यावर्षी आता डुकरानं. कसं जीवन जगाचं आता यावर्षी. पहिलं पाण्यानं मारलं निसर्गानं, आता डुकरं मारतंय आता.
घेऊन आले होते उधार.
का झटका मशीन आणून सुद्धा काही नाही झाला फायदा. 10,500ची झटका मशीन आणली, 5,000 नगदी, 5,500 उधार दिले, काही नाही झाला फायदा. आता भावा बहिणींनो, अंधार पडला पण आमच्या बॅटरीला काही करंटच नाही, कारण या ढगाळी वातावरण असल्यामुळे बॅटरीला करंट आलाच नाही. लो बॅटरी होऊ नये आमची, तिथं जाणे आता बेकार आहे, अंधार पडू नये, त्यामुळे काहीच नाही फायदा, अजिबात ताराला करंटच नाही. म्हणून आता आम्हाला आता बापूली येत आहे आमचा आता. आणि या फोनमध्ये काही चार्जिंग झाली नाही, फक्त 12% बॅटरी आहे. आता चार्जिंग खतम होते, पुढच्या व्हिडिओ आम्ही काढू शकत नाही. पण आम्हाला 8-9 वाजेपर्यंत येत राहायला लागतंय. बापू आमचा चिवडा मिवडा घेऊन येत आहे, एक डब्बा घेऊन येत आहे वाजवासाठी. आता 8-9 वाजेपर्यंत संपूर्ण वावराला भोवताली फिरायचं आणि वाजवत जायचं, डफरा वाजवल्यावानी. तर एखादी त्यांना होईन तर होईन फायदा. आणि मग रात्रभर का माहीत नाही किती येते डुकरं किती खाते तर माहीत नाही. पण आता झोपायच्या टाईमपर्यंत कमीत कमी तरी करा म्हणलं, आता आवाज वाचवाचा प्रयत्न करायचा. आता फायदा हो न हो, आता फायदा झाला तर बरं होते, देवानं आपला फायदा करून टाका. ओम नमः शिवाय देवानं, शिवशंकरानं. आता काय होते का माहीत नाही आता, कारण तर आमचं आता लय आता आमचे नुकसान आहे. आता बापू येता येता तिकडून आता. चला भावांनो, व्हिडिओ येतच थांबवतो. आवडले लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं. तर आमच्या ह्या जीवनाबद्दल काय वाटतं तुम्हाला ते सुद्धा सांगा तुम्ही. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.